श्री महालक्ष्मी अंबाबाईचे मंदिराचा सुरक्षेचा विषय वारंवार ऐरणीवर येतोय. सुरक्षा इथली बोगस आहे, राम भरोसे आहे. थोडक्यात नानीला बोळा आणि दरवाजा उघडा अशी परिस्थिती इथं आहे. अनेक वेळा शिवसेनेने सुरक्षेच्या बाबतीत आंदोलने केली आहेत, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सरकार, संबंधित खात्याचे मंत्री इकडे दुर्लक्ष करत आहेत, कारण हे तर मला माहीत नाही. पर एक बुधवारी बेळगावमध्ये कुठली तरी प्रायव्हेट सिक्युरिटी लोक, 100 लोक युनिफॉर्ममध्ये अचानक आली दर्शन या नावाखाली आणि इथल्या महाशानी शेजारी पोलीस स्टेशन हद्दीवर एक 50 मीटरच्या हद्दीवर पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांसुद्धा माहीत नाही ही लोकं कोण आहेत, परवानगी घेतलेली नाही आहे. युनिफॉर्ममध्ये आत गेले आणि तिथल्या देवस्थान समितीने सगळी माहिती दिली सिक्युरिटीची की इथं आमचं कुठले कॅमेरे आहेत, काय आम्ही इथं करतोय, कशी सिक्युरिटी आहे. महालक्ष्मी मंदिर शाळा म्हणजे काय प्रयोगशाळा वाटली का ह्या लोकांना? अशा लोकांना ताबडतोब 100 लोकांना त्याचा कोण अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, संबंधित पोलीस निरीक्षकांना निलंबित केलं पाहिजे आणि ज्यांनी माहिती दिली ती लोकं कोण आहेत त्यांना सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशी आमची प्रमुख मागणी आहे. ह्या 100 लोकांपैकी जर 25 अतिरेकी असते तर काय झालं असतं महालक्ष्मी मंदिरात? त्या लोकांनी जर अतिरेकी संघटना माहिती दिली असेल तर ह्या अनेक शंका आमच्या शिवसेने मनात आलेल्या आहेत. उद्या परवा विधानसभेत सुद्धा आम्ही काय आमच्या नेत्यांना ही माहिती पुरवणार आहेत आणि संबंधित पोलीस निरीक्षक असून देत, देवस्थान समिती वरिष्ठ अधिकारी असून देत, यांच्यावर गुन्हे दाखल करणे आमची मागणी आहे. त्याचबरोबर गृहमंत्री सतेज पाटील साहेब आणि आर आर पाटील साहेबांनी सुद्धा इथं लक्ष देणं गरजेचं आहे. ते तर आमच्या जिल्ह्यातले आहेत. आर आर पाटील साहेबांना पुढचं भविष्यात जर त्यांनी सुरक्षा व्यवस्थित कडक नाही केली महालक्ष्मी मंदिराच्या बाबतीत तर पुढचं स्वागत आम्ही आर आर पाटलांना शिवसेना स्वागत करेल, परंतु काळे झेंडे दाखवून.